नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 31 मार्च 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, भारतातील पहिली नाईट सफारी योजना कुकरेल कोणत्या शहरामध्ये बांधली जाणार आहे? तर लखनौ, उत्तर प्रदेश या. यानंतर युनायटेड वर्ल्ड रेसलिंग आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर संजय सिंग यांची. यानंतर संगीत कलानिधी पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर RK Ramkumar यांना. यानंतर पुढील प्रश्न, तर हवामान बदल, पर्वत आणि मानवतेचे भविष्य या विषयावर पहिला सागरमाथा संवाद कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाईल? तर नेपाळ या. यानंतर आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे, ज्यामध्ये सुनील कुमारने कांस्य पदक जिंकले आहे? तर जॉर्डन. यानंतर फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स म्हणजेच FATF private sector cooperation forum 2025 नुकतेच कोठे आयोजित करण्यात आले होते? तर मुंबई, महाराष्ट्रामध्ये. यानंतर इटलीच्या लक्झरी सुपरकार उत्पादक फेरारीने भारतातील कोणत्या ठिकाणी पहिले सेवा केंद्र सुरू केले आहे? तर बेंगळुरू, कर्नाटकमध्ये. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या राज्यामध्ये नवीन पंबन रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तामिळनाडू या. कोणत्या? तर तामिळनाडू. यानंतर पुढील प्रश्न होता, तर महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विजय वडेट्टीवार यांची. कोणाची? तर विजय वडेट्टीवार यांची. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्रातील कोणत्या विमानतळाला IAT code मिळाला आहे? तर अमरावती या. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न, तर महाराष्ट्र राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानाला कोणता वर्ग तीर्थ क्षेत्राचा दर्जा दिला आहे? तर अ वर्ग. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले स्वदेशी MRI machine कोणत्या शहरामध्ये स्थापित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, नवी दिल्ली. या कोणत्या? तर नवी दिल्ली. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर भारताने आपले पहिले स्वदेशी मॅग्नेटिक रेझोनान्स इमेजिंग म्हणजेच MRI machine विकसित केले आहे. तर ऑक्टोबरपर्यंत All India Institute of Medical Sciences म्हणजेच एम्स नवी दिल्ली येथे ते स्थापन केले जाईल. यानंतर उपचाराचा खर्च आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणे हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. तर सध्या भारतातील वैद्यकीय उपकरणांच्या गरजांपैकी 80 ते 85% गरजा आयातीद्वारे पूर्ण केल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतातील प्रथम यावर काही महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कुकरेल नाईट सफारी आणि ॲडव्हेंचर पार्क कोठे? तर लखनौमध्ये. आणि देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोठे उघडण्यात आले? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. यानंतर AI द्वारे निर्मित भारतातील पहिले हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले आहे? तर माया. यानंतर भारतातील पहिले पाणथळ शहर आहे उदयपूर आणि इंदोर. यानंतर भारतातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर कोणते ठरले? तर कोटा. आणि उबरने भारतातील पहिली जलवाहतूक सेवा कोठे सुरू केली? तर श्रीनगरमध्ये. यानंतर भारतातील पहिली नाईट सफारी कोठे बनवली जात आहे? तर लखनौमध्ये. यानंतर भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचे उद्घाटन कोठे झाले? तर लेह लडाखमध्ये झाले आहे. यानंतर भारतातील पहिल्या स्वयंसक्षम इंडोर एअर क्वालिटी मॉनिटरचे अनावरण, तर त्याचे नाव काय आहे? तर पवना चित्र असे नाव आहे. आणि भारतातील पहिले सौर शहर आहे सांची. आणि भारतातील पहिला CO2 manual pilot plant कोठे प्रस्तावित आहे? तर पुण्यामध्ये प्रस्तावित आहे. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार 2024 मध्ये जागतिक चहा उद्योगात भारत जगातील सर्वात मोठा चहा निर्यात करणारा देश बनला आहे. तर कितवा? तर द्वितीय. ऑप्शन ए हे योग्य उत्तर आहे. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2024 मध्ये भारत श्रीलंकेला मागे टाकून जगातील दुसरा सर्वात मोठा चहा निर्यातदार बनणार आहे. तर चहाच्या निर्यातीत केनिया अव्वल स्थानावर आहे. तर भारतीय चहा मंडळाने जारी केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार भारत 2024 मध्ये 255 दशलक्ष किलो चहाची निर्यात करणार आहे. यानंतर महत्त्वाची टीप आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर भारतातील आसाम, दार्जिलिंग आणि निलगिरी चहा जगातील सर्वोत्तम चहापैकी एक मानला जातो. यानंतर मित्रांनो, भारतातून निर्यात होणारा बहुतांश चहा ब्लॅक टी म्हणजेच काळा चहा आहे, जो एकूण निर्यातीच्या सुमारे 96% आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच नागरिक सेवांसाठी सारथी नावाचा AI chatbot सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाणा या. कोणत्या? तर हरियाणा या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर हरियाणा सरकारने सारथी लॉन्च केले आहे. तर सरकारी कागदपत्रे आणि धोरणांमध्ये सार्वजनिक प्रवेश सुलभ करण्यासाठी डिझाईन केलेले AI शक्तीवर चालणारे चॅटबॉट आहे. तर प्रशासकीय प्रक्रियेत कृत्रिम बुद्धिमत्ता AI समकालित करून प्रशासनाचे आधुनिकीकरण करण्याचा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, हरियाणाविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि सध्याचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. आणि राष्ट्रीय उद्याने तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान आणि लोकसभेच्या जागा एकूण 10 आहेत आणि राज्यसभेच्या जागा एकूण आहेत 5 आणि विधानसभेच्या जागा 90 आहेत. किती आहेत? 90. आणि शेजारील राज्य आहेत 5, तर कोणते? तर पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. आणि शेजारील केंद्रशासित प्रदेश आहेत 2, कोणते? तर चंदीगड आणि दिल्ली. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोणत्या राज्याला TB चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तेलंगणा या. कोणत्या? तर तेलंगणा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर तेलंगणाला क्षयरोग म्हणजेच TB चाचणीमध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी ओळखले गेलेले आहे. तर 100 दिवसांच्या TB मुक्त भारत मोहिमेदरम्यान न्यूक्लिक ॲसिड ॲम्प्लिफिकेशन टेस्ट म्हणजे NAAT चाचणीमध्ये सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय कामगिरी पुरस्कार जिंकला आहे. यानंतर मित्रांनो, तेलंगणाविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. सध्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि सध्याचे राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. यानंतर पुढील प्रश्न, तर बालपन की कविता हा उपक्रम नुकताच कोणी सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिक्षण मंत्रालयाने. कोणत्या? तर शिक्षण मंत्रालयाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने चाइल्डहुड पोएम्स हा उपक्रम सुरू केला आहे. तर या अंतर्गत इंग्रजीसह सर्व भारतीय भाषांमध्ये मुलांच्या कविता जतन केल्या जातील. तर या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांच्या कविता त्यांच्या स्थानिक भाषेमध्ये मुलांपर्यंत पोहोचवणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर जगातील पहिल्या 10 श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये समाविष्ट होणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रोशनी नादर. कोण? तर रोशनी नादर. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रोशनी नादर या जगातील पहिल्या 10 श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये स्थान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत.
तर हुरुन ग्लोबल रिच लिस्ट 2025 नुसार त्या जागतिक स्तरावर सर्वात श्रीमंत महिलांमध्ये 5व्या स्थानावर आहेत. तर त्या HCL टेक्नॉलॉजीच्या अध्यक्ष आहेत. तर त्यांची एकूण संपत्ती 3.5 लाख कोटी रुपये म्हणजेच US$ 40 अब्ज अशी आहे. तर त्या आता 2025 मध्ये भारतातील तिसऱ्या सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरल्या आहेत, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच लोकप्रिय नागरिक उत्कृष्टता पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी संघमित्राताई गायकवाड यांना. कोणाला? तर संघमित्राताई गायकवाड यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संघमित्राताई गायकवाड यांना त्यांच्या निस्वार्थ सेवेची आणि समाजप्रती असलेल्या अतुलनीय योगदानाची दखल घेणाऱ्या समाजसेवेतील पॉप्युलर सिटीझन एक्सलन्स अवॉर्ड्सने सन्मानित करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रचंड हे भारतातील पहिले स्वदेशी डिझाईन विकसित केलेले काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी हेलिकॉप्टर आहे. काय आहे? तर हेलिकॉप्टर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर प्रचंड म्हणजेच लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर आहे, म्हणजेच LCH. तर प्रचंड जे भारतातील पहिले स्वदेशी विकसित केलेले लढाऊ हेलिकॉप्टर आहे. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HAL द्वारे डिझाईन आणि निर्मित हे विमान जमिनीवरील हल्ल्यासाठी आणि हवाई लढाऊ भूमिकांसाठी सुसज्ज आहे, ज्यामुळे भारताची संरक्षण क्षमता वाढते. तर LCH मध्ये प्रगत तंत्रज्ञान आणि वैशिष्ट्य समाविष्ट आहे, ज्यामध्ये काचेचे कॉकपिट, गुप्त वैशिष्ट्ये आणि उच्च उंचीच्या वातावरणात ऑपरेट करण्याची क्षमता याचा समावेश आहे. तर हे पूर्वीच्या HL ध्रुव हेलिकॉप्टरच्या डिझाईन आणि तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे विविध ऑपरेशन परिस्थितीसाठी योग्य एक मजबूत आणि बहुमुखी प्लॅटफॉर्म मिळतो. तर हा स्वदेशी विकास भारताच्या संरक्षण उत्पादन क्षमतेमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्याचा मुख्य उद्देश परदेशी लष्करी उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणे आणि राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करणे हे आहे. यानंतर नववा प्रश्न, तर कोणत्या देशामध्ये भूकंपाच्या नैसर्गिक आपत्तीमुळे आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी म्यानमार या देशामध्ये. कोणत्या? तर म्यानमार या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर म्यानमारमध्ये झालेल्या शक्तिशाली भूकंपामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी आणि वित्तहानी झाल्यामुळे देशात आणीबाणीची स्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. तर 7.7 तीव्रतेच्या या भूकंपामध्ये 1700हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचे अहवाल दर्शवितात. यानंतर बचाव कार्य, वाचलेल्यांचा शोध घेण्याचे आणि बाधित समुदायांना मदत पुरवण्याचे काम सुरू असल्याने परिस्थिती गंभीर आहे. यानंतर पुढील प्रश्न 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा पुरवण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपले महाराष्ट्र राज्य. कोणते राज्य? तर आपले महाराष्ट्र राज्य. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, संगीत कलानिधी पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.